नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मागच्या 23 दिवसांपूर्वी केज तालुक्यातील मस्साजोग येथील युवा सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आले आणि निर्घृणपणे हत्याही करण्यात आली. या प्रकरणातील काही आरोपींना अटक जरी केली असली तरी अद्याप काही आरोपी मोकाट आहेत. सर्वच्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करा आणि त्यांना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत, विविध प्रकारे आंदोलन करीत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून मस्साजोगचे ग्रामस्थ सामूहिक जलसमाधी घेणार अशा प्रकारचे निवेदन तहसीलदार यांना दिले होते आणि त्यानुसार गावातील अनेक लोक, महिला आणि बालकेसुद्धा आज मस्साजोग येथील तलावावर जाऊन पाण्यात उतरले होते. मात्र या ठिकाणी SP Navneet Kawat यांनी या तलावा ठिकाणी भेट दिली, आंदोलकांशी चर्चा केली आणि तात्काळ आरोपींना अटक करू आणि जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी त्या ठिकाणी आपले जलसमाधी आंदोलन मागे घेतले. मात्र यावेळी प्रचंड घोषणाबाजी ग्रामस्थ करत होते, आक्रोश करत होते.
वरती रोड.